हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाऊ, माता सावित्री, माता रम रमाई यांना वंदन करून पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आजच्या नाशिक पश्चिमचे उमेदवार आदरणीय दिनकरांना पाटील, मंचावरील सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर अनेक उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये मतं मागण्यासाठी येणार आहे. त्यांना जनतेने फक्त एकच प्रश्न विचारायचा आहे का ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सर्व जाती धर्माची मंदिरं असतील, प्रार्थना स्थळं असतील, महानगरपालिका ती तोडत होती, त्यावेळेस तुम्ही कुठं होता? त्यावेळेस फक्त आज जे आज जे उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेले दिनकर अण्णा पाटील ते सभागृहामध्ये उपोषणा मंदिर वाचावी म्हणून उपोषणाला बसले. त्यांच्यासोबत ते जरी त्यावेळेस भाजपचे नगरसेवक असतील, मी त्यावेळेस मनसेचा नगरसेवक होतो, राष्ट्रवादीचे नगरसेवक गजानन शाह नाना शेलार आणि आमचे दुसरे नगरसेवक रवींद्रजी धिवरे, आम्ही चारही लोक, चारही नगरसेवक ही मंदिरं वाचली पाहिजे म्हणून आम्ही त्यावेळेस सभागृहामध्ये उपोषणाला बसलो. कोर्टात धाव घेतली आणि आमच्या सर्व जाती धर्माची मंदिरं आम्ही ती वाचवली. अण्णा त्यावेळेस सभागृह नेता होते महानगरपालिकेमध्ये.
मला वाटलं होतं का ही मंदिरं वाचली आणि भारतीय जनता पार्टीकडनं त्यांना काहीतरी बक्षिशी बक्षिशी मिळेल. बक्षिसी मिळाली तर नाही ते सोडाच, पण अण्णांचं अण्णांकडे जे सभागृह नेते पद होतं ते आठ दिवसामध्ये काढून घेण्यात आलं. पोलीस बळाचा वापर करण्यात आला. जणू काही दिनकर अण्णा पाटील पाटलांनी नाशिक शहरामध्ये दरोडा टाकलेला आहे आणि जवळ त्या सभागृहामध्ये शे दोनशे पोलीस त्या ठिकाणी आले आणि त्या जे उपोषण ते मोडीत काढलं, गुन्हे दाखल केले, पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आम्ही घाबरलो नाही. आम्ही या शहरातील प्रत्येक जाती धर्माची मंदिरं असतील, प्रार्थना स्थळं असतील, ही वाचली पाहिजे आणि ते आम्ही वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोरोना काळामध्ये आपण बघितलंय, दिनकरांना पाटील यांचं कुटुंब असेल किंवा आमचं कुटुंब असेल, आम्ही आमच्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या आमच्या भागातला नागरिक, या शहरातला नागरिक जो संकटामध्ये, कोरोनाच्या संकटामध्ये अडकला होता, त्याला वाचवण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय दिनकरांना पाटील यांनी केलेलं आहे. हे विसरून चालणार नाही. जी व्यक्ती संकटकाळी रात्री बेरात्री तीनशे पासष्ट दिवस जर ती आपल्या आपल्यासाठी जर धावून येत असेल तर अशा व्यक्तीला आपल्या सर्वांची जबाबदारी हे अण्णाला ह्या वीस तारखेला विधानसभेमध्ये प्रचंड मताने निवडून मुंबईला पाठवण्याची खूप गरज आहे. आपण बघताय कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. तुम्ही सर्वांनी पेपर वाचले असणार, मी यावर जास्त भाष्य करणार नाही. आदरणीय दिनकरांना पाटील याच्यावर जास्त भाष्य करतील. अरे निवडणूक लागली, आचार आदर्श आचारसंहिता आहे आणि सर्व सर्व उमेदवार आचार आदर्श आचारसंहितेचं पालन करताय आणि तुम्ही सिडकोमध्ये मारामाऱ्या करताय, तलवारी काढताय, पिस्तूल काढताय. आत आत्ता जर तुम्ही तलवारी पिस्तूल काढताय तर मला वाटतं निवडून आल्यानंतर या पश्चिम मधील जनतेला तुम्ही रस्त्यावर, माय लेकीला, युवकांना रस्त्यावर सुद्धा चालू देणार नाही. अण्णा, जनतेनं निर्णय घेतलेला आहे, जनतेचा निर्णय पक्का आहे आणि ही निवडणूक दिनकरांना पाटील यांची निवडणूक ही जनतेनं हातात घेतलेली आहे. आणि ज्या वेळेस जनता निवडणूक हातात घेते त्यावेळेस कुठलीही ताकद, कुठलीही व्यक्ती पैशाच्या जोरावर पराभूत करू शकत नाही. आणि दिनकरांना दिनकरांना जास्त बोलायचंय, आपल्याशी हितगुज करायचंय, ते आपलं मत मांडणारच आहे. मी आपल्याला कळकळची विनंती करतोय, सातपूर शहरातील सिडको भागातील सर्व जाती धर्माची लोक एकत्र आली आहे आणि त्यांनी निश्चय केलेला आहे का दिनकर अण्णा पाटील यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. आणि आपल्याला मी व्यासपीठावरून विनंती करतो का येत्या वीस तारखेला दिनकर अण्णा पाटील यांना आपलं बहुमोल मत देऊन विधान भवनामध्ये पाठवायचं आहे. मला वाटतं इथं बसलेल्या नागरिकांनी जर ठरवलं, मला वाटतं या ठिकाणी काही हजारोची उपस्थिती या सभेसाठी लाभलेली आहे. आणि प्रत्येक नागरिकांनी जर ठरवलं, मला शेजारच्याला सांगायचंय दिनकर अण्णांना मतदान करा, मला माझ्या मित्राला सांगायचंय दिनकर अण्णांना मतदान करा, इथं बसलेला प्रत्येक माणूस यांनी जर दहा मतदान जर दिनकर अण्णांना दिलं तर कमीत कमी दिनकर अण्णा पाटील दीड लाख दीड लाख मताच्या संख्येने विजयी होतील. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.